डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सचिन अंदुरेला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सचिन अंदुरे हाच डॉक्टर दाभोलकरांचा मुख्य मारेकरी असल्याचा दावा सीबीआयनं कोर्टात केला आहे. अंदुरेला 26 ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयात अंदुरेला हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयानं ही कोठडी सुनावली आहे. अंदुरेचे वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण झालं असून राज्यात तसंच कर्नाटकात शोध घ्यायचा आहे. याशिवाय अंदुरेला रसद कुणी पुरवली याचा तपास करायचा आहे. यासाठी कोठडी देण्यात यावी अशी मागणी सीबीआयनं केली होती. तर वेळ मारून नेण्यासाठी राजकीय आणि इतर दबावातून अंदुरेला अटक करण्यात आल्याचा आरोप त्याच्या वकिलांनी केला आहे. सचिन अंदुरेला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 26 ऑगस्टपर्यंत सचिन अंदुरेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महत्त्वाचा तपास करायचा आहे आणि त्यासाठी सचिन अंदुरेची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. तर वेळ मारून नेण्यासाठी आणि राजकीय दबावापोटी सचिन अंदुरेला अटक करण्यात आल्याचं त्याच्या वकिलांनी म्हटलंय.